मैत्रिणींनो, तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आलेत का? जर नसतील आले तर लवकरच ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे अकाउंटमध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर मैत्रिणींनो, लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत, तुमच्या अकाउंटला, तुमच्या बँकेमध्ये हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आणि ज्या मैत्रिणींना डॉक्युमेंट जमा करण्यासाठी वेळ लागलेला आहे त्यांचे डॉक्युमेंट आता जमा झालेले आहेत, पण फॉर्म अजून भरलेला नाहीये आणि अशातच ॲपवरती फॉर्म भरल्या जात नाहीयेत. बऱ्याच मैत्रिणींचे बऱ्याच ठिकाणी ॲपला प्रॉब्लेम येत आहे. म्हणूनच आज ही व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला वेबसाईटवरून फॉर्म कसा भरायचा आहे आणि या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे या व्हिडिओमुळे आपल्याला कळणार आहे. तर ज्या मैत्रिणींचे फॉर्म अजून भरलेले नाहीयेत त्या मैत्रिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप न करता. आणि त्याचबरोबर आतापर्यंत चॅनलवरती नवीन असलेल्या माझ्या मैत्रिणींना सुद्धा विनंती आहे की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट, नवनवीन व्हिडिओज, नवनवीन योजना मी तुमच्यापर्यंत देत राहील. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ घेण्याचं कारण असं,
कोणत्याही महिलेने घाबरून जायचं कारण नाही, कारण फॉर्म भरण्याची डेट वाढवण्यात आलेली आहे. एकतीस ऑगस्टची मुदत वाढवून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. तसेच ज्या महिलांच्या खात्यात आतापर्यंत हप्ता पडलेला नाहीये त्यांना तीन महिन्याचा एकत्रित हप्ता त्यांच्या अकाउंटला पडणार आहे.
आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा आहेत की ज्यांचे फॉर्म अजून भरलेले नाहीयेत, तर त्या मैत्रिणींसाठी घर बसल्या त्या फॉर्म भरू शकणार आहेत त्यांनी जर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली तर. नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लाईव्ह फॉर्म कसा भरायचा आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, तेही website. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे, जेणेकरून तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून हा फॉर्म भरू शकणार आहात. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी आपल्याला यायचं आहे ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला यायचं आहे. कुणीही हा फॉर्म भरू शकणार आहे, तुम्हाला कुणावरतीही अवलंबून राहण्याची गरज नाही. फक्त तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. तुम्ही हा फॉर्म कसा भरायचा आहे लाईव्ह मी तुम्हाला दाखवत आहे, तो तुम्ही व्यवस्थित बघायचा आहे कसा भरायचा आहे ते. तुम्हाला तुमच्याकडे फक्त एक मोबाईल असेल, अँड्रॉइड मोबाईल असेल आणि त्याच्यावरती व्यवस्थित इंटरनेट सुरू असेल तर मैत्रिणींनो कोणीही हा फॉर्म भरू शकतं. सगळ्यात आधी आपण जाणार आहोत ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in. मैत्रिणींनो, मी या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही डायरेक्टली तिथे जाऊन क्लिक केलं तरी तुम्ही या वेबसाईटवरती येणार आहात. इथे आल्यानंतर आपल्याला लॉग इन हे ऑप्शन दिसतं. लॉग इन मध्ये आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड. मैत्रिणींनो, पासवर्ड केव्हा आपण टाकू शकतो, जेव्हा तो आपण क्रिएट केलेला असतो. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्हाला लॉग इन करण्याच्या आधी रजिस्ट्रेशन किंवा साइन अप करणं फार गरजेचं असतं. तर सगळ्यात आधी आपल्याला पासवर्ड मिळवण्यासाठी आपलं अकाउंट ओपन करावं लागणार आहे या वेबसाईटवरती. तर मैत्रिणींनो, ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आपण आलेलो आहोत. इथे गेल्यानंतर क्रिएट अकाउंटवरती गेलो आहोत.
इथे गेल्यानंतर आपल्याला ही पूर्ण माहिती भरायची आहे, ज्यामध्ये आपलं पूर्ण नाव असणार आहे. आधारवरती जसं आहे तसं नाव आपल्याला इथे द्यायचं आहे. मोबाईल नंबर, आपल्याला जो पासवर्ड ठेवायचा आहे तो पासवर्ड इथे क्रिएट करायचा आहे. पुन्हा एकदा तो पासवर्ड लिहायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज, इथे ही संपूर्ण माहिती या फॉर्मवरती आपल्याला भरायची आहे. आणि पासवर्ड कसा चालणार आहे त्याचं एक्झाम्पल सुद्धा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा एकदा बघून घ्या. इथे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला दिसत आहे. यामध्ये तुम्ही सीएससी वरून भरताय का, ग्रामसेवकच्या ऑफिसमध्ये जाऊन भरताय का, सेतू कार्यालयामध्ये भरताय का. तर मैत्रिणींनो, हा फॉर्म तुम्ही घरी बसून भरण्यासाठी मी तुम्हाला सांगत असल्यामुळे इथे तुम्हाला जनरल वुमन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण हा फॉर्म तुम्ही भरत आहात. आणि इथे व्यवस्थित हा कॅप्चा आपल्याला लिहायचा आहे, टाकायचा आहे. जर तो कळला नाही तर आपल्याला रिफ्रेश सुद्धा करता येणार आहे. साइन अप वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक चार अंकी ओटीपी येतो लगेचच. तो ओटीपी इथे आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर हा कॅप्चा पुन्हा एकदा आपल्याला फिल करायचा आहे. तर मैत्रिणींनो, ही होती रजिस्ट्रेशनची प्रोसेस. आता तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे या website. तुम्हाला पासवर्ड मिळालेला असल्यामुळे तुम्ही पुन्हा एकदा लॉग इन इथून करू शकता. इथे जाऊन पुन्हा एकदा आपला मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि आपण जो पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चावरती क्लिक करायचा आहे आणि तो दिलेला कॅप्चा व्यवस्थित करून आपल्याला लॉग इन या बटनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा पॉपअप विंडो येते आणि त्यामध्ये लॉग इन सक्सेस असा आपल्याला एक मेसेज येतो, ज्यामध्ये आपलं लॉग इन आपण सक्सेसफुली लॉग इन केलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण होमपेजवरती website च्या आलेलो आहोत. तर मैत्रिणींनो, इथे गेल्यानंतर आपल्याला आधार नंबर विचारतो. इथे आधार नंबर आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे कॅप्चा आपल्याला दिसतो, तो कॅप्चा आपल्याला भरायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला इंग्लिशमध्ये आपल्या आधारवरती जसं नाव आहे तसं नाव आपल्याला इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. आपलं, आपल्या मिस्टरांचं आणि सरनेम आपल्याला इथे टाकून द्यायचं आहे. इथे हजबंड की फादर आधी ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या वडिलांचं किंवा नवऱ्याचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं मिडल नेम पुन्हा एकदा आपल्या मिस्टरांचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं मॅरिटल स्टेटस म्हणजे मॅरिड आहात, अनमॅरिड आहात, मॅरिड इथे टाकायचं आहे. आणि तुमची डेट ऑफ बर्थ जी तुमच्या डॉक्युमेंट्सवरती आहे ती व्यवस्थित डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर विचारलेलं आहे, are you born in Maharashtra, तुमचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे का, तर आपल्याला तिथे येस या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर applicant current address and other information. मैत्रिणींनो, तुमच्या आधारवरती जो ॲड्रेस आहे त्यामध्ये केअर ऑफ आहे, जशास तसा पूर्ण ॲड्रेस आपल्याला इथे लिहायचा आहे. आणि ही जी पूर्ण माहिती विचारलेली माहिती आहे, डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज, पिनकोड, हे व्यवस्थित तुमच्या आधारवरती जे आहे तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे.
त्यानंतरचा जो प्रश्न आहे, तुम्ही याआधी गव्हर्नमेंटच्या एखाद्या सेंट्रल गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या एखाद्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का? जर घेतलेला असेल तर येस म्हणा, नसेल तर नो यावरती क्लिक करा. मैत्रिणींनो, त्यानंतर बँकेचे डिटेल्स आपल्याला द्यायचे आहेत. बँकेच्या डिटेलमध्ये सुरुवातीचं आहे बँकेचं नाव जे काय आहे ते बँकेचं नाव व्यवस्थित लिहायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव म्हणजे अकाउंट होल्डर नेम ते सुद्धा व्यवस्थित लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर एकदा लिहायचा आहे, त्यानंतर पुन्हा कन्फर्म करायचा आहे आणि त्यानंतर I F S C code व्यवस्थित टाकायचा आहे जो कॅपिटलमध्ये असतो, लक्षात ठेवा. त्यानंतर मैत्रिणींनो, तुमचं बँकेचं अकाउंट हे आधारशी लिंक आहे का हा प्रश्न विचारलेला आहे. तर यस, कारण मी आधीच सांगितलं होतं तुम्ही सगळ्यांनी तुमचं अकाउंट हे आधारशी लिंक करणं आवश्यक आहे. एव्हाना तुम्ही सगळ्यांनी तुमचं बँकेचं अकाउंट हे आधारशी लिंक केलेलं असावं अशी माझी खात्री आहे. आणि इथे आपण एस या बटनवरती क्लिक करणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला आपले सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये काय आहे नीट बघून घ्या मैत्रिणींनो. तुम्हाला आधारचा फ्रंटचा फोटो काढायचा आहे. फ्रंटचा म्हणजे जिथे आपला फोटो असतो तो फोटो आपल्या मोबाईलने व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. त्यानंतर जिथे ॲड्रेस असतो तो फोटो सुद्धा आपल्या मोबाईलने व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. सगळे अक्षर नीट दिसले पाहिजे, कुठेही ब्लर होता कामा नये. त्यानंतर काय आहे तर तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे, कास्ट सर्टिफिकेट आहे का, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे का, रेशन कार्ड आहे का, यापैकी कुठलंही डॉक्युमेंट चालणार आहे. रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचं जे रेशन कार्ड आहे ते तुम्ही इथे देऊ शकता. तर मैत्रिणींनो, त्याचा फोटो सुद्धा तुमच्याकडे यापैकी कुठलं डॉक्युमेंट तुम्ही देणार आहात त्याचा फोटो सुद्धा तुम्हाला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आपल्या मोबाईलवरती. त्यानंतरचा ऑप्शन आहे तुमचं हमीपत्र. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुन्हा एकदा म्हणजे प्रत्येक आपली ही तिसरी चौथी व्हिडिओ आहे ज्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हा फॉर्म दिलेला आहे ज्यामध्ये हमीपत्र सुद्धा आहे. अजूनही जर तुमच्याकडे हमीपत्र नसेल तर मैत्रिणींनो तो फॉर्म व्यवस्थित डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढा आणि त्याच्यावरती हमीपत्रावरती सही करायची आहे. त्याचबरोबर तो फॉर्म तुम्हाला व्यवस्थित लिहायचा आहे आणि त्या हमीपत्राचा एक फोटो म्हणजे पूर्ण फॉर्मचा एक फोटो तुम्हाला काढायचा आहे. त्याचबरोबर पाठीमागचं जे पेज आहे हमीपत्राचा त्याचा सुद्धा तुम्हाला एक फोटो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि ती सर्व डॉक्युमेंट्स इथे आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, इथे वरती ग्रीन कलरमध्ये आपल्याला आपले सगळे डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड झालेले आहेत याचा पॉपअप विंडोमध्ये मेसेज येतो. त्यानंतर मैत्रिणींनो इथे ॲक्सेप्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, ॲक्सेप्ट हमीपत्र, आणि इथे गेल्यानंतर आपल्याला स्वीकारा या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह ॲज ड्राफ्ट, आपण जी माहिती दिलेली आहे, आपण जे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते सगळे आपल्याला इथे सेव्ह करायचे आहेत, म्हणून आपण आधी सेव्ह ॲज ड्राफ्ट या बटनवरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर लगेचच आपल्याला पॉपअप विंडो येते आणि मैत्रिणींनो आपल्याला आपल्या फॉर्मचा नंबर, आपला ॲप्लिकेशन नंबर आपल्याला इथे दिसतो, तर त्या नंबरचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून घेणार आहात. क्लोज या बटनवरती आपण क्लिक करूया. ॲप्लिकेशन ड्राफ्ट सक्सेसफुली असं इथे आपल्याला मेसेज आलेला आहे. इथे जाऊन पुन्हा एकदा आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून
व्हॅलिडेट आधार या बटनवरती क्लिक करायचं आहे. या आधी जेव्हा आपण क्लिक केलं होतं ॲप्लिकेंट ॲप्लिकेशन्स मेड अर्लियर यावरती, तेव्हा आपल्याला इथे झिरो असं दिसत होतं, कारण आपण एकही फॉर्म इथे भरलेला नव्हता. पण जेव्हा आपण आता आपला फॉर्म पूर्ण भरून झाल्यानंतर सेव्ह ॲज ड्राफ्ट केल्यानंतर आपण जेव्हा ॲप्लिकेशन्स मेड अर्लियर या बटनवरती क्लिक करतो, या ऑप्शनवरती क्लिक करतो, तेव्हा आपल्याला आपल्या फोटोसहित हा फॉर्म पूर्ण दिसतो. एडिट या बटनवरती जायचं आहे, जेणेकरून आता आपला फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे. मैत्रिणींनो, अजून आपला फॉर्म सबमिट झालेला नाही, आपल्या सोयीसाठी तो फॉर्म आपण सेव्ह केलेला आहे. तर आपल्याला फॉर्म सबमिट करण्यासाठी गव्हर्नमेंटला या बटनवरती क्लिक करायचं आहे. या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला लगेचच आपण भरलेली पूर्ण माहिती आपल्या फोटोसहित आपल्या समोर दिसते आणि ते जाऊन आपल्याला आपला कॅप्चा कोड, दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थित भरायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मैत्रिणींनो, आता तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे, कारण इथे ते पेन्सिलचं किंवा एडिटचं ऑप्शन आपल्याला इथे दिसत नाही. आता तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे गव्हर्नमेंटच्या website वरती. तर मैत्रिणींनो, ही होती website वरती जाऊन फॉर्म कसा भरायची याची संपूर्ण माहिती. बऱ्याच ठिकाणी ॲपला खूप प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे मी website वरून फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती, लाईव्ह माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की मला कमेंट करून कळवा, जेणेकरून मलाही कळेल की मला अजून काही अपडेट करायचं आहे का. मैत्रिणींनो, तुम्हाला जर फॉर्म भरताना काही अडचणी येत असतील तरीही मला कमेंट करून कळवा, जेणेकरून माझी टीम तुम्हाला निश्चितच मदत करेल. आणि व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका. अजून मैत्रिणीने या योजनेचा लाभ घ्यावा म्हणून आपल्या मैत्रिणींना, आपल्या परिवारातील नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला नक्कीच विसरू नका. आणि चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. क्लाउड मराठी.